ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व भारतीय बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ विना अडथळा पाहता येतात व चॅनलवरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याची मनापासून इच्छा आहे, त्यांनी आर्थिक पस परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान देणाऱ्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला बराचसा वेळ द्यावा. म्हणजे म्हणजेच सर्व झालेले व येणारे व्हिडिओ संपूर्ण पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची बऱ्यापैकी आपल्या देशात जागृती झाली आहे. त्यासाठी डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, फक्त डीमॅट काढून किंवा कोणताही अभ्यास न करता कुणीतरी सांगितले म्हणून शेअर्स घेतले तर नफा होईलच याची खात्री नाही. परंतु एखाद्या शेअर्सच्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करून शेअर्स खरेदी केला तर त्यातून नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढते. मित्रांनो, शेअर्स गुंतवणूक करण्यासाठी त्या शेअरच्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे हे सर्वांना पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. तरी आज मी तुम्हाला I T sector I T सेक्टरमधील टॉपची company T C S T C S म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ह्या कंपनीचा अभ्यास व ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की नाही हा निष्कर्ष सांगणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. मित्रांनो, प्रत्येक कंपनीचे सहा मुद्दे स्वतंत्र वही करून लिहून लिहून घेतले तरी चालतील, कारण मी भरपूर कंपन्यांचे ॲनालिसिस आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, आजची कंपनी आहे टी सी एस. तर टी सी एस ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी पुढीलप्रमाणे सहा गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. तसेच तुम्ही कमेंटमधून सांगाल त्या कंपन्यांचे सुद्धा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादी कंपनी आहे व ती चांगली आहे का वाईट आहे याचा अभ्यास करायचा असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीवर सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करा करावीत ही विनंती. तर मित्रांनो, टी सी एसचा अभ्यास चालू करू. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. तर आत्ता अभ्यास करू. मित्रांनो, प्रथम मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, कंपनीचे नाव आहे T C S, Tata consultancy services. He company I T I T सेक्टरमधील आहे. तिचे काम I T services and consultancy हे आहे. मित्रांनो, टी सी एस कंपनीची चालू किंमत आहे चार हजार तीनशे दोन रुपये. मित्रांनो, टी सी एस कंपनीचा बावन्न वीक उच्च व कमी म्हणजेच high low. T C S कंपनीचा बावन्न वीक हाय लो म्हणजे सुमारे तेरा महिन्यांचा हाय लो आहे चार हजार तीनशे एकसष्ट आणि तेहतीसशे अकरा. म्हणजेच ही ह्या कंपनीचा भाव तेरा महिन्यात जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकसष्ट रुपये होता व कमीत कमी तेहतीसशे अकरा रुपये होता. बाजार मूल्य. बाजार मूल्य म्हणजे काय मित्रांनो? बाजार मूल्य म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची एकूण संख्या, म्हणजे शेअर बाजारात असलेल्या शेअरची एकूण संख्या गुणिले त्या कंपनीचा चालू भाव म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. तर मित्रांनो, टी सी एस कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सुमारे पंधरा लाख छप्पन हजार सहाशे सत्तावीस करोड रुपये. मित्रांनो बघा, टी सी एस कंपनीचे मार्केट कॅपिटल किती प्रचंड आहे. हा मित्रांनो, टी सी एस कंपनीचा मागचा परफॉर्मन्स बघणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे T T L T C S कंपनीचा वार्षिक नफा. तो वार्षिक नफा म्हणजे काय, तर कंपनीला आपली सर्व्हिस देऊन संपूर्ण खर्च म्हणजे करोत्तर नफा म्हणजे नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट किती आहे, तर टी सी एस कंपनीचा दोन हजार चोवीस सालचा नेट प्रॉफिट आहे शेहेचाळीस हजार नव्याण्णव करोड रुपये. म्हणजे बघा, दोन हजार चोवीस साली टी सी एसला शेहेचाळीस हजार नव्याण्णव करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली बेचाळीस हजार तीनशे तीन करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार वीस साली सॉरी दोन हजार बावीस साली अडतीस हजार चारशे एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार एकवीस साली बत्तीस हजार पाचशे बासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा. मालकाचा हिस्सा म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे प्रमोटर असतात, म्हणजे त्या कंपनीचे सर्वात मोठे शेअर होल्डर म्हणजेच प्रमोटर. प्रमोटरचा म्हणजे टी सी एस कंपनीमध्ये प्रमोटरचा हिस्सा आहे सुमारे एकाहत्तर पॉईंट सत सत्याहत्तर टक्के. म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचे शेअर्स एकाहत्तर टक्के आहेत. हां, तर मित्रांनो, ह्या सर्व मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष, कंपनीचा नेट प्रॉफिट म्हणजे टी सी एस कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. तसेच एकूण शेअर्समध्ये प्रमोटर म्हणजे मालकाचा हिस्सा एकाहत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के आहे, म्हणजेच उत्तम आहे. मित्रांनो, कधी पण लक्षात ठेवा, मालकाचा हिस्सा कमीत कमी पन्नास टक्केच्या वर असावा. तो जास्तीत जास्त कितीही असला तरी चांगले, पण पन्नास टक्केपेक्षा कमी असू नये, म्हणजे ती कंपनी उत्तम असते. मित्रांनो, प्रत्येक पडलेल्या म्हणजे यातून तिसरा निष्कर्ष काय निघतो? प्रत्येक पडलेल्या किमतीत शेअर्स खरेदी करण्यास उत्तम आहे. म्हणजे म्हणजे त्या कंपनीचा परफॉर्मन्स उत्तम आहे, परंतु कोणत्याही न्यूजमुळे किंवा जागतिक प्रॉब्लेममुळे जर जेव्हा जेव्हा पडझड होईल तेव्हा तेव्हा तो कमी किमतीत जेव्हा मिळेल तेव्हा तो शेअर्स घेण्यासाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त प्रियजनांशी शेअर करा, जास्तीत जास्त कंपन्यांच्या माहितीसाठी कमेंट करा ही विनंती. भारत माता की जय.